नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे. मुंबईत येण्याचा इशारा दिल्यानंतरही सरकारने तातडीने पावले उचलली नाहीत. मराठा समाजाला आरक्षणाच्या नावाने केवळ भूलथापा देण्यात आल्या, त्यामुळेच मराठा समाजाला मुंबईत यावे लागत आहे. हे शिंदे भाजप सरकारचे मोठे अपयश आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. त्यानंतर बघा, jarangepatil त्यांचा मोर्चा लोणावळ्यात थांबवण्याची शक्यता आहे. jarangepatil मुंबईत येण्याऐवजी लोणावळ्यात गुलाल उधळून मोर्चाची सांगता करण्यात येणार असल्याचे म्हटले जाते. सरकारने 4 वाजेपर्यंत वेळ मागितली आहे. या मागण्याबाबत सरकारचा निर्णय 4 वाजेपर्यंत अपेक्षित आहे. तो निर्णय आल्यानंतर लोणावळ्यात सांगता करायची की नाही यावर निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, लोकसभा निवडणुकीपूर्वी सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. लवकरच पेट्रोल डिझेलचे दर कमी होणार असल्याची चर्चा सुरू झाल्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती सातत्याने घसरत असल्याने पाहायला मिळत आहे. त्यामुळे इंधन कंपन्यांना मोठा फायदा होत आहे. त्यामुळे इंधन दरात कपात होण्याची शक्यता असल्याचे अहवालात म्हटले आहे. त्यानंतरची बातमी बघा, कापसाच्या वायद्यात आज वाढ पाहायला मिळाली. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वायद्याचे 85.5 सेंट प्रति डाऊन टप्पा गाठला होता. कालच्या तुलनेत आज कापसाचे भाव वाढले. त्यानंतर देशातील वायद्यामध्ये सुधारणा झाली. MCXवर वायदे 500 रुपयांनी वाढून 58,000 पोहोचले होते. वायद्यामध्ये वाढ झाली, मात्र बाजार समितीमध्ये भाव पातळी मात्र दबावातच होती. कापसाचे भाव बाजार समितीमध्ये 6,500 ते 7,200 रुपयाच्या दरम्यान होते. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर कापसाच्या भावातही सुधारणा होऊ शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. त्यानंतर बघा, यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे नेते आणि दिग्रसचे माजी आमदार संजय देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. आपल्या शेकडो समर्थकांसह ते मुंबईतील मातोश्री येथे जाऊन शिवबंधन बांधणार आहे. संजय देशमुख यांच्या रूपाने शिवसेना ठाकरे गटाला यवतमाळ जिल्ह्यात मोठे बळ मिळणार आहे. संजय देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याने भाजपला बसलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. दुसरीकडे शिंदे गटाचेही टेन्शन वाढले आहे, कारण संजय देशमुख यांची यवतमाळ जिल्ह्यात दिग्रस, यवतमाळ आणि आर्णी मतदारसंघात मोठी ताकद आहे. त्यानंतर बघा, राज्यात नसबंदी धोरण आणलं त्या काळात आमचे सरकार पडले, बिबट्याची नसबंदी केली तर सरकार पडलं, असं मिश्किल टोलाही अजित पवारने लगावला. जुन्नर भागामध्ये बिबट्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. बिबट्याकडून नागरिकांना हल्ला व्हायचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे बिबट्यांची नसबंदी करण्याची मागणी होत आहे. जुन्नरमध्ये यशवंत नागरी पतसंस्था उद्घाटन समारंभ आणि शेतकरी सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला अजित पवार यांच्यासह सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी उपस्थिती लगावली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आमदार अतुल बेनके हे तटस्थ राहिले होते, पण सोहळ्यातून त्यांची अजित पवारला थेट पाठिंबा दिला. त्यानंतर बघा, अंगणवाडी सेविकाचा संप तुर्तास स्थगित करण्यात आला असून 26 जानेवारीपासून राज्यातील सर्व अंगणवाडी कर्मचारी कामावर रुजू होणार असल्याची माहिती समोर आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यासाठी संप पुकारला होता. त्याच पार्श्वभूमीवर महिला आणि बाल विकास सचिव यांच्या कक्षात 25 जानेवारी रोजी महत्त्वाची बैठक पार पडली. त्यानंतरची बातमी बघा, लोकसभेच्या निवडणुकीची तारीख हे 16 एप्रिल ठरल्याचे निवडणूक आयोगाचे एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यावर आता केंद्रीय निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिले आहे. निवडणुकीच्या कामासाठी फक्त संदर्भ म्हणून हे तारीख नोंद केल्याचे निवडणूक आयोगाने खुलासा केला आहे. त्यामुळे 16 एप्रिल रोजी निवडणुका होणार या बातम्यांना आता ब्रेक लागला आहे.